शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. नव्याने सत्तेत आलेल्या सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे आता या आश्वासनाची प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी आणि केव्हा होईल याकडे सर्वच राज्यातील जनतेसह शेतकऱ्यांचेही लक्ष लागले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला दिलासा मिळवण्यासाठी कर्जमाफी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे सरकार या प्रश्नावर कोणते ठोस पाऊल उचलणार आहे त्याची उत्सुकता सर्वत्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफीची ग्वाही आता मुख्यमंत्रीपदावर असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या जबाबदारीत आलेली आहे. नुकत्याच झालेल्या पत्रकारात प पत्रकार परिषदेत त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांकडे सरकार पूर्ण गांभीर्याने पाहत असून त्या सोडविण्यासाठी ठोस उप उपाययोजना करण्यात येतील असे आश्वासन केले आहे. शेश शेतकऱ्यांच्या जीवनात सर सकारात्मक बदल घडविण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांसमोरील आव्हाने. आजकाल महाराष्ट्रातील शेतकरी खूप कठीण काळातून जात आहेत. हवामान बदल त्यांच्यामुळे शेतकऱ्यांचे जीवन खूप कठीण झाले आहे. कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे पीक नष्ट होत आहे आणि त्यांचे मोठे नुकसान होते. शिवाय शेतीसाठी लागणाऱ्या खर्चातही मोठे वाढ झाले आहेत. या सर्व शेत ह्या का सर्व कारणामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन कमी होत आहे आणि त्यांची आर्थिक स्थिती बिकट झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजकाल शेतीसाठी लागणाऱ्या खतांना, बियाणां बियांना आणि इतर गोष्टींना किंमत खूप वाढली आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेती करायचा खर्च खूप वाढला आहे. याशिवाय शेतकरी आपले पीक विकताना योग्य भाव मिळ मिळवू शकत नाहीत. या सर्व कारणामुळे शेतीची आर्थिक स्थिती खूपच बिकटली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी हे फक्त पैसे माफ करणे नाही, तर शेतकऱ्यांचे जीवन सुधारण्याचा प्रश्न आहे. कर्जामुळे शेतकरी खूप गरीब झाले आहेत. त्यांच्या मुलांना चांगले शिक्षण मिळत नाही. कुटुंबातील कोणी आजारी पडले तर त्यांच्यावर उपचार करणे शक्य होत नाही आणि समाजात त्यांना आदर मिळत नाही. उपयोजना कर्जमाफी हा शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटावर पट्टी बांधण्यासारखा आहे, पण हा कायमचा उपाय नाही. शेतकऱ्यांच्या समस्यांचे मूळ कारण दूर करण्यासाठी त्यांच्यासाठी योग्य बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी.
द्यावी लागणार आहे. पाणी पुरवठा वाढवावा लागेल. नवीन तंत्रज्ञानाचा शिकवावे लागेल आणि त्यांच्या पिकांचे नुकसान झाल्यास भरपाई देण्याची व्यवस्था करावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने खूपच मोठे पाऊल उचलले आहे आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्याचा फायदाही होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा.